मी मगाशी म्हणालो तसा भारताच्या आत्म्यावर केलेला हल्ला आहे. हल्ला करणारे दहशतवादी आणि त्यांचे मास्टर माइंड त्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी सजा होईल, शिक्षा होईल असं प्रधानमंत्री म्हणाले. आणि म्हणून ते बोलत नाही, त्यांनी कारवाई देखील सुरू केली आहे. आता या पाकड्यांना जरूर या ठिकाणी सजा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पाकिस्तानचं कायमचं कंबरडं मोडलं पाहिजे ही आपल्या सगळ्यांची भावना आहे. खून का बदला खून से. आणि या पाकिस्तानला, या पाकिस्तानचं नामो निशान मिटवण्याचं सगळ्यांच्या मनामध्ये एक जे काय एक राग आहे, चीड आहे, संताप आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो, लहू का हर कतरा तिरंगा बन जाएगा, लहू का हर कतरा तिरंगा बन जाएगा, जो हम पे वार करेगा वो खुद मिट जाएगा. आणि म्हणून पाकिस्तानला आता संपवायची आज वेळ आली आहे. आणि म्हणून मोदीजी असतील, अमितभाई असतील, राजनाथ सिंग हे केंद्रीय केंद्र सरकार या ठिकाणी त्यांचे उरले सुरले दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट करायची सुरुवात झालेली आहे. एका दहशतवाद्याचं घर बॉम्ब लावून उडवून दिलं, दुसऱ्याचं बुलडोजर फिरवला, हे सगळं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून अब कोई हद नहीं, कोई सरहद नहीं, जो आग लगाएगा उसे जलाएंगे हम, असं म्हणून आपले सैन्याचे जवान तिथं काम करताय. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आता अमित भाईंनी आणि मोदीजींनी सांगितलंय, पाकिस्तानच्या लोकांनी देश सोडून चालतं व्हा. या ठिकाणी त्यांनी जे फरमान काढलंय हे प्रत्येक भारतीयाच्या नागरिकाच्या मनातलं फरमान आहे, मनातली इच्छा आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रातले काही एकशे सात लोक कुठेतरी नागरिक बेपत्ता पाकिस्तानी आहे. पाकिस्तानी जे जिथं असतील तिथून पाकिस्तानामध्ये चालते व्हा, अन्यथा पोलीस तुम्हाला शोधतील आणि जागेवरच ठोकतील. अशा प्रकारचं या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण. सरकार काम करत आहे आणि ज्यांनी त्याला आश्रय देतील त्या देखील अस्तित्वातल्या सापांना देखील त्याच्या बिळातून ओढून देखील काढलं जाईल आणि त्यांना देखील सबक शिकवली जाईल.